आचारी पद्धतीने भात बनवलाय का कधी? चला तर मग आज आपण बनवूयात. नमस्कार, मी हर्षदा कदम तुम्हा सर्वांचं Food Minister या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी बनवत आहे पावटा भात. त्यासाठी जे काही साहित्य लागतं ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे. मी घेतलेला आहे बटर, सोबतच खडे मसाले, लवंग, वेलची, एक चक्रफूल, शाही जिरे, मिरे, एक दालचिनीचा तुकडा, मीठ. पावटा व बटाटा हे मी स्वच्छ धुवून तेलामध्ये थोडेसे परतून घेतले आहेत. मोहरी, बारीक चिरलेला लसूण, 2 ते 3 चिरलेल्या मिरच्या, चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो आणि 1.5 वाटी पाण्यात अर्धा तास भिजवलेला तांदूळ आणि धना पावडर. सुरुवातीला कढई गरम करून घेतली की त्यामध्ये बटर ॲड करायचं. नंतर त्यामध्ये 2 पळी तेल ॲड करून घ्यायचं, जेणेकरून आपलं बटर करपत नाही. त्यामुळे तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण खडे मसाले ॲड करतो. खडे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा खमंग असा वास येतो. खडे मसाले तेलामध्ये परतले की त्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये मोहरी ॲड करायची. मोहरी ही छान तेलामध्ये तडतडली गेली पाहिजे, त्याशिवाय फोडणी दिल्याचा फील येत नाही. नंतर ॲड करूयात 4 ते 5 चिरलेल्या मिरची. मिरची तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा ॲड करून घ्यायचा. तो गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत लो फ्लेमवरती परतून घ्यायचा. लो फ्लेमवरती का, तर आपण बटर ॲड केले, फ्लेम हाय केली की ते करपणार. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि थोडंसं आलं मिक्स करून छान असं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडीशी आपण धना पावडर ॲड करूयात. सोबतच चिरलेले टोमॅटो आणि पावटा आणि बटाटा जे की आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे ते छान असं तेलामध्ये ॲड करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. ते मसाले सगळे एकत्र एकजीव झाले पाहिजे तसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ ॲड करूयात. आता तुम्ही तांदूळ किती घेणार आहे त्या अंदाजानुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळं त्यानुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर छान असं ते मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, तीही तेलामध्ये छान परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करूयात. पाणी ॲड करताना 1.5 फुलपात्र मी तांदूळ घेतलेला आहे, म्हणून मी 3 फुलपात्र पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आले की आपण अर्धा तास जो तांदूळ भिजत घातलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
तो छान असा मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण बटर ॲड करतो. बटर ॲड केलं की वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करायची, झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटासाठी लो फ्लेमवरती हा भात आपण शिजवून द्यायचा. आता 15 ते 20 मिनिट झालेला आहेत. इथं आपला मऊ मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. मस्त गरम गरम पावटा भात सर्व करायचा आणि खायला घ्यायचा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.